नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खोबऱ्याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी खोबरं किसून घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता हिरव्या मिरच्या. डार्क कलरच्या ज्या असतात त्या जास्त तिखट असतात आणि पोपटी असतात त्या थोड्या नॉर्मल असतात तिखट. मी इथे डार्क कलरच्या घेतल्या आहेत तिखट. कोथिंबीर घेतली आहे, पुदिना घेतला आहे. हे सर्व आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. परत लिंबू घेतलेला आहे, लिंबू घेतला आहे एक अर्धा. आपण हे मिक्सरला लावून घेऊया. बघू शकता इथे माझी चटणी झालेली आहे. मिक्सरला लावताना मी अर्धा लिंबू त्याच्यातच पिळला होता, मीठ टाकलं होतं आणि थोडीशी साखर टाकली होती. अशा प्रकारे चटणी झालेली आहे. नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.